अकलूज येथील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पवार यांच्यावर निशाणा साधला असताना पवारांनी खाजगी साखर कारखाने काढून सहकार बुडविला. त्यावर बारामतीमध्ये राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलेल्या आरोपाचे खंडन केलंय. पाहुयात अजित पवार काय म्हणाले.
तुम्ही विजेचे दर वाढवले, कोण जबाबदार आहे? याबद्दल आज मुख्यमंत्री बोलत नाही. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पवार पवारांनी ऊस उत्पादकांचे प्रश्न न सोडवता स्वतःच्या कारखान्यांची दुकानदारी चालवली. धादांत खोटा आरोप आहे. पंतप्रधान साहेब, आपल्याला हे असं बोलणं बरोबर वाटत नाही, पटत नाही. मी नव्याण्णव साली तुम्ही मला निवडून दिलं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, सहकार खातं त्यांच्याकडे होतं. माळेगावकरांना नीट ऐका, त्यावेळेस हे बाळासाहेब जगदाळे आणि असे काही लोक आले की आम्हाला भाग भांडवल द्या. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपल्या राज्याची ऊसाची परिस्थिती बघता इथून पुढे सहकारी साखर कारखाने देण्याची गरज नाही. ते मुख्यमंत्री होते, कॅबिनेटचा ठराव झाला की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने द्यायचे नाही, जेवढे पाईपलाईन मध्ये आहेत तेवढेच पूर्ण करायचे. आणि मग त्याच्यानंतर काही भागात तर ऊस वाढतच होता, मग काय करायचं? आम्ही पुन्हा स्वर्गीय विलासराव देशमुख आज हयात नाहीये, पण आम्ही विचारलं की देशमुख साहेब करायचं का? ते म्हणले ज्याची हिंमत असेल तर त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र करून खाजगी कारखाने काढा, म्हणून का खाजगी कारखाने निघाले. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि यांना जर काढायचे नव्हते तर मग त्यांनी सरकारमध्ये पाच वर्षापूर्वी आले त्यावेळेस पुन्हा सहकारी साखर कारखाने सुरू करायला पाहिजे होते, नाही केले यांनी. नितीन गडकरींचे तीन खाजगी कारखाने आहेत का नाही? पंकजा मुंडेंचे म्हणजे पूर्वी गोपीनाथ मुंडेंचे काही खाजगी कारखाने आहेत की नाही? सुभाष देशमुखांचे खाजगी कारखाने आहेत की नाही? एकनाथराव खडसेंचा खाजगी कारखाना आहे की नाही? रावसाहेब दानवेंचा आहे की नाही? किती लोकांची नावं घेऊ? त्यांच्याबद्दल ते दिसत नाही. आणि बारामतीमध्ये खाजगी कारखाना काढला. बारामतीमध्ये जे काही असेल त्या कारखान्यालाच मदत करण्याची भूमिका कारखाना कुणाच्याही विचाराचा असला तरी साहेबांनी केली, मी केली. असं कसं पंतप्रधान बोलतात? त्याच्यामध्ये जर ते खाजगी कारखाने म्हणजे तुम्ही खाजगी कारखाने काढणार नाही आणि तुम्ही सहकारी साखर कारखान्याला पण परवानगी देणार नाही, लोकांनी ऊस कुठे घातला असता?
आज सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढा ऊस वाढला, आज वेगवेगळ्या भागामध्ये ऊस वाढला, ऊस वाढला की नाही? मग ती कुठं गाळला असता? त्याच्यामुळं कधी कधी पंतप्रधानांच्या सारखी व्यक्ती ऊस उत्पादकांचे प्रश्न सोडवले नाही असं म्हणतात. शरद पवार कृषी मंत्री होते म्हणून माझ्या शेतकऱ्याला चार आकडी भाव मिळायला लागला. त्याच्या आधी तीन आकडी भाव मिळायचे. साहेबांनी साखर निर्यातीचं आयातीचं धोरण बदललं. पवार साहेबांनी त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका घेतली. निर्यात साखरेच्या करता बाळासाहेब तुम्ही चेअरमन असताना साहेबांनी ट्रान्सपोर्ट सबसिडी दिली. परदेशामध्ये साखर पाठवण्याच्या करता आम्ही राज्य सरकारमधून शंभर रुपये क्विंटलला दिले, केंद्र सरकारने दिले. त्यावेळेस कारखानदारी अडचणीत आली, एफ आर पी देता येत नाही, सॉफ्ट लोन दिलं, शून्य टक्के व्याजाने सॉफ्ट लोन दिलं की नाही? नंतर पुन्हा दोन टक्के केंद्र सरकार, दोन टक्के राज्य सरकार आणि दोन टक्के साखर कारखाना दिलं की नाही? त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कारखान्याच्या उभारणीच्या करता चार टक्के व्याजाने, बरोबर, शुगर डेव्हलपमेंट फंडाचे पैसे शरदराव पवारांनी दिले. आणि पंतप्रधान असं कसं बोलता? तुम्ही एवढ्या मोठ्या देशाचे पंतप्रधान आहात. पवार इतक्या वेळा मुख्यमंत्री होता तरी माढ्यासारख्या दुष्काळी भागाच्या पाण्याचा प्रश्न का सोडवला नाही? अहो, माढ्याच्या परिसरामध्ये आज पाणी आलंय म्हणून माढा सहकारी साखर कारखाना किती हजार टनांनी चालतो? साडेबारा हजार टनांनी. किती? साडेबारा हजार टनांनी. आणि हे म्हणतात की माढ्याचा दुष्काळाचा प्रश्न सोडवला नाही. आता साडेबारा हजार टन कशाला म्हणतात या पद्धतीनं? आणि सांगोला वगैरे भागामध्ये पाणी नेण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. टेंभू, ताकारी, म्हैसाळ पाच वर्ष हे होते, पुढे पैसे देण्याचं थांबवलं आणि पुन्हा म्हणतात की माढ्याचा दुष्काळी भागाचा प्रश्न का सोडवला नाही? अहो, केंद्रात तुम्ही, राज्यात तुम्ही, विरोधक कसं सोडवणार? त्याच्या आधी योजना, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा, पाणी नेलं की नाही? आबासाहेब देशमुखांना विचारा. जनाई शिरसाई पुरंदर केली की नाही तुम्ही जाऊन पहा. पण त्याला जर तुम्ही पाणीच देणार नसाल, तुम्ही त्याचं लाईटचं बिल भरणार नसाल, तुम्ही त्याचं नियोजन नीट करणार नसाल, आज आपलं स्वतःच सांगायला कुठला मुद्दा राहिला नाही म्हणून पाच वर्षांनी देखील देशाचे पंतप्रधान अशा प्रकारचं वक्तव्य करतात. अक्षरशः कुणाला न्याय मागायचा हा माझ्या पुढे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी मागासवर्गीय म्हणून मला टार्गेट केलं जातं. मोदी जातीवर भावनिक आव्हान केलं. कुणी कधी मोदींना आपण कधी जातीचं काढलं? मोदींना कुणी त्या ठिकाणी टार्गेट केलं? निव्वळ आता भावनिक बनवताय. अहो, त्यांचे आमदार भाषण नाही करायला लागलं म्हणून ढसा ढसा रडतायत.
आता मला कोणी सांगितलं, आमची भावकी म्हणली मला जरा बोलायचं. म्हणलं बाबा बोल, आता काय करता भावकीच. नंतर कल्याणराव म्हणले मला बोलायचं, म्हणलं बोला. सिनियर वाबळे म्हणले मला बोलायचं, म्हणलं बोला. धन्यवाद त्याच्यात उरकून घेतोय तर जाईल थोडंफार ते असं सगळं, कारण एकटं.